खऱ्या अर्थाने या सगळ्याचा एक खूप मोठा इतिहास आहे. आपली प्रथा, परंपरा, धार्मिक उत्सव, आध्यात्मिक अधिष्ठान या सगळ्या गोष्टींना आहे. पण तोही काळ आम्ही बघितला दोन हजार पंधरा सोळाच्या दरम्यान की याचिकाकर्ते कोर्टात गेले, कोर्टात जाऊन त्यांनी भूमिका मांडायचा प्रयत्न केला की हा खेळ कसा दुर्दैवी आहे, घातक आहे, धोकादायक आहे, हे बंद केलं पाहिजे, याला धर्म, परंपरा, अधिष्ठान काहीच नाही. त्यावेळेला जो संघर्ष उभा राहिला त्या संघर्षामध्ये खरं तर मी आणि भारतीय जनता पक्ष उभा राहिला. देवेंद्रजी मुख्यमंत्री होते. त्या न्यायालयासमोर भूमिका मांडताना आम्ही टोकाची भूमिका सुद्धा घेतली, कायद्याअंतर्गत भूमिका घेतली. खेळ हा साहसी सुद्धा आहे, हा साहसी दर्जा देण्याची कमिटी सुद्धा आम्ही केली, त्याला साहसी खेळाचा दर्जा दिला. आज महाराष्ट्र राज्य दहीकाला गोविंदा उत्सव असोसिएशन नावाची असोसिएशन राज्याची स्थापन केली, त्याला महाराष्ट्र राज्य नाव या सरकारने दिलं. मला वाटतं या सगळ्यातून ही जी तरुणाई आहे, ही चपळाई आहे, ही चातुर्य आहे, हा जी वीरता आहे, हा पराक्रम आहे आणि बरोबर आमचा धार्मिक प्रथा परंपरा सण आहे, हा टिकला, हा तो प्रो गोविंदापर्यंत गेला. ही सगळी लढाई आपण बघतो आहोत. या सगळ्यामध्ये काम करण्याची सेवक म्हणून संधी मिळाली याचा मला खूप आनंद आहे.